पाण्याची भूजल पातळी खालावल्यामुळे कर्जत तालुक्यातील आदिवासी आणि दुर्गम भागात पाण्याची टंचाई जाणवत आहे. या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून पाण्याचे टँकर सुरू केले जातात. यावर्षी देखील कर्जत तालुक्यात पाण्याची टंचाई असलेल्या भागात पाण्याचे टँकर सुरू करण्यात आले आहेत. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे संपर्क कार्यालय असलेल्या बाळासाहेब भवनमध्ये पाण्याची टंचाई असलेल्या भागातील रहिवासी यांच्याकडून तक्रारी प्राप्त झाल्यावर आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे कार्यकर्ते तत्काळ त्या गावाची किंवा वाडीची पाहणी करतात आणि तेथे पाण्याचे टँकर सुरू केले जातात. यावर्षी एप्रिल महिन्याचे दुसऱ्या आठवड्यापासून पाण्याचे टँकर आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनकडून सुरू करण्यात आले आहे. Karjat Live रामदास माळी, कशेळे.